हाय, मी मिताली बोलते. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, ते कुठल्याही गोष्टीसारखी नाही. ती माझ्या मनाशी झालेल्या एका लढाईची गोष्ट आहे. हो, लढाई, जी मी स्वतःशीच लढले, जेव्हा मला वाटायचं, मिताली, तू हे करू शकत नाहीस. पण मग एक क्षण आला आणि मी स्वतःचं बोलणं ऐकलं, तू करू शकतेस. आज मी सांगणार आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि एका साध्या भाषण स्पर्धेने माझं आयुष्य कसं बदलवलं त्याची गोष्ट. ही गोष्ट आहे आमच्या शाळेतील वार्षिक भाषण स्पर्धेची. विषय होता आजचा विद्यार्थी उद्याचा नेता. नाईक सरांनी माझं नाव सुचवलं. सगळे क्लॅप करत होते, पण मी, माझ्या तोंडात शब्दच नव्हते. मी मनाशी म्हणत होते, मी स्टेजवर बोलू? मी, जिचं उत्तर देताना सुद्धा आवाज थरथरतो? त्या रात्री आई म्हणाली, बाळा, तुझं नाव आलं म्हणजे ते लोकांना वाटतं तू करू शकतेस, पण तुला काय वाटतं? मी शांत होते आणि डोळ्यात पाणी होतं. मी मनातून खूप घाबरले होते. दररोज आरशासमोर बोलायचं ठरवलं, पण पहिले दोन दिवस बोलता बोलता माझा गळा दाटायचा, शब्द विसरायचे, डोळे पाणावायचे. माझ्या मनात एक आवाज सतत म्हणायचा, सगळे हसतील, चूक होईल, अपमान होईल. पण मग एक रात्री मी आईला विचारलं, आई, तू कधी घाबरली होतीस का? ती म्हणाली, बाळा, मी रोज घाबरते, पण मी दरवेळी स्वतःला म्हणते, मी प्रयत्न करीन, कारण मी माझं मन हरू देणार नाही. त्या रात्री मी ठरवलं, मी भाषण देईन, चूक झाली तरी चालेल, पण मी हरायचं नाही. स्पर्धेचा दिवस उजाडला. माझं नाव जाहीर झालं, मिताली कदम, इयत्ता सातवी. माझ्या पोटात फुलपाखरं थैमान घालत होती. मी माईकपशी गेले. हॉलमधलं शांत वातावरण, सगळ्यांचे डोळे माझ्यावर. सुरुवात थोडी थरथरत्या आवाजात केली. सुप्रभात, माझं नाव मिताली आहे आणि आज मी तुमच्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचा विषय मांडणार आहे. आजचा विद्यार्थी उद्याचा नेता. शब्द जमले, पण डोळे अजूनही भयाने भरले होते. तेव्हाच डोळे मिटले आणि मनात आईचं वाक्य ऐकलं, मी प्रयत्न करीन. आणि तिथून मी माझं भाषण नाही, तर माझं खरं मन बोलू लागले. विद्यार्थी म्हणजे फक्त पुस्तकांचं ओझं नसतो, तो भविष्याचा कणा असतो. जो आज मेहनत करतो तो उद्या देश घडवतो. हे माझं शेवटचं वाक्य होतं. हॉलमधून टाळ्यांचा गजर झाला, पण त्याहीपेक्षा मोठा आवाज माझ्या मनातून आला, मिताली, तू स्वतःवर विश्वास ठेवलास आणि जिंकलास. माझं भाषण दुसऱ्या क्रमांकावर आलं, पण माझ्यासाठी तो क्रमांक नव्हता, तो माझा आत्मविश्वासाचं मेडल होतं.
म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, कधी वाटलं ना की आपण नाही करू शकत, तेव्हा स्वतःलाच विचार करा, का नाही? कारण कोणीही मोठं नसतं, जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच मोठा होतो. दुसऱ्यांचा विश्वास महत्वाचा आहे, पण आपल्या स्वतःच्या आवाजाला ऐकायला शिका. तोच आवाज तुम्हाला यशाकडे नेईल. ही होती माझी गोष्ट, एक छोटीशी स्पर्धा आणि त्यातून मिळालेला मोठा आत्मविश्वास. तुमच्याही आयुष्यात असा क्षण आला का, जेव्हा भीती मोठी वाटली, पण स्वतःवर विश्वास ठेवल्यामुळे तुम्ही जिंकलात? माझ्याशी कॉमेंटमध्ये शेअर करा. kathajeevanachi subscribe करा. मी मिताली पुन्हा येईन, नवीन गोष्ट, नवीन शिकवण आणि तुमच्याही मनाला छान वाटेल अशी कथा घेऊन. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, कारण त्याच्याशिवाय कोणतंही यश शक्य नाही. Bye bye.